नमस्ते, परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एक ब्लाऊजची डिझाईन मी घेऊन आलेली आहे, जी सिम्पल आहे पण ब्रायडल दिसणार आहे. त्यासाठी फक्त नेकचं जे आपण माप टाकतो त्याच्यावरच हे वर्क करायचं आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आपण aari embroidery रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, ब्लाऊज डिझाईन घेऊन येत असतो, आणखी फ्री क्लासेस घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी कॉटदोरी घेतलेली आहे. कॉटदोरी मी थ्रेडनी अटॅच करून घेत आहे. तुम्ही ग्लूनी पण करू शकता, पण ज्यावेळी आपण चिटकून घेतो त्यावेळी थ्रेड निडलमधून पास व्हायला आपल्याला त्रास होतो, त्यामुळे इथं थ्रेडनी मी इथं कॉटदोरी लावून घेत आहे. तर इथं पूर्ण नेक डिझाईनला कॉटदोरी लावून घ्यायची आहे. त्याआधी मी जरीची चेन स्टिच केलेली आहे. कस्टमरला सिल्वरचं वर्क करून हवं होतं याच्यावर, कारण काठ जे आहेत ते सिल्वर कलरचे आहेत साडीचे. तर इथं मी पाईपची लोडिंग स्टिच करत आहे. लोडिंग स्टिचचा व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता कसं लोडिंग स्टिच करायचं आहे ते आपल्या लक्षात येईल. इथं मी 4 पाईप घेतलेले आहेत. 4 पाईप आपल्याला तिरके तिरके वरून लावून घेत यायचं आहे. परत एक जादाचा टाका घालायचा आहे. जादाचा टाका घालून लॉक करायचा आहे. लॉक केल्यानंतर परत आपल्याला वरच्या बाजूला जाऊन परत एक जादाचा टाका घालून लॉक करायचा आहे आणि तिथं 4 पाईप टाकून परत लोडिंग करत यायचं आहे. अशीच मी ही लोडिंगची जी लाईन आहे पाईप टाकून पूर्ण नेक डिझाईनला केलेली आहे. त्यामुळं आपलं जे नेक डिझाईन आहे ब्लाऊजला एक ब्रायडल लुक येईल लोडिंग स्टिचमुळे. त्याच्याऐवजी तुम्ही एक लाईनही करू शकता जर लोडिंग स्टिच जमत नसेल किंवा खूप जास्त वेळ जातो असं जर वाटत असेल आपल्याला, तर तुम्ही एक लाईन पाईपची, एक लाईन बीडची असंही टाकू शकता. असे 4-5 लाईन तुम्ही करून ही जी डिझाईन आहे ती कव्हर करून घेऊ शकता. तर पूर्ण नेक डिझाईनला ही जी आपली लोडिंग स्टिच आहे ती पूर्ण लोडिंग झाल्यानंतर आपल्याला परत यामध्ये एक फ्लावर ॲड करायचे आहेत. त्यासाठी मी मोती आणि बीट्सचा वापर केलेला आहे, तेही तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, त्याशिवाय आपल्या लक्षात येणार नाही.
अशी डिझाईन करण्यासाठी आपल्याला ट्रेसिंग करावं लागत नाही, डायरेक्ट आपल्याला नेकवरच वर्क करायचं आहे, त्यामुळे इथं ट्रेसिंगची तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. ब्लाऊजला डायरेक्ट तुम्ही नेकवरून स्टार्ट करू शकता. असे खूप सारे टिप्स आणि टेक्निक मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ट्रेसिंगचेही आपले क्लासेस होतील. ॲडव्हान्स क्लास आपले सुरू आहेत. बेसिक आरी एम्ब्रॉयडरीचा क्लास आपला पूर्णपणे फ्री आहे, त्यामध्ये 25 व्हिडिओ आपले अवेलेबल आहेत, प्लेलिस्ट अवेलेबल आहे बेसिक आरी एम्ब्रॉयडरीची, ती प्लेलिस्ट तुम्ही जाऊन बघू शकता. तसेच ॲडव्हान्स क्लासचेही 5 क्लासेस आपले पूर्ण झालेले आहेत, आता 6वा क्लास आपला येईल. त्यानंतर आपण ॲडव्हान्स क्लास पूर्ण झाल्यानंतर ट्रेसिंगची क्लासेस घेणार आहोत. ट्रेसिंगचे आपले 5 क्लास होतील, त्यामध्ये पूर्ण तुम्ही ट्रेसिंग कसं करायचं आहे हे शिकू शकता अगदी फ्रीमध्ये. आणखी आपल्या कोणत्या शंका असतील aari embroidery रिलेटेड, आपल्या लक्षात येत नसेल की डिझाईन कशी करायची आहे किंवा ट्रेस कशी करायची आहे, छापायची कशी आहे, ती वर्क कशी करायची आहे, त्यामध्ये कोणकोणतं मटेरियल यूज केलं जातं, काही शंका असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कमेंट करू शकता. अगदी तुम्ही बिगिनर असाल तर 2 दिवसामध्ये तुमची नेक डिझाईन पूर्ण होते. 2 दिवसामध्ये म्हणजे तुम्ही दिवसाला जर 1 तास 2 तास जर बसत असाल बाकीची कामं करून आपली, तर 2 दिवसामध्ये ब्लाऊज पूर्ण होऊ शकतो. किंवा एका दिवसातच तुम्ही 3 ते 4 तास जर देत असाल तर एका दिवसातच तुमची नेक डिझाईन पूर्ण होते. तुम्ही किती वेळ बसता त्यावर हे डिझाईन अवलंबून आहे की किती वेळात तुमचं ब्लाऊज पूर्ण होणार आहे. तर बिगिनरसाठी ही डिझाईन खूप अगदी सोपी आहे. तुम्हाला काही ट्रेसिंग करायची गरज नाही आहे, कोणतं मटेरियल यूज करायचं आहे डोकं लावायची गरज नाही आहे. इथं मी कट पाईप यूज केलेला आहे, तिथं तुम्ही बीट्सचा वापर करू शकता किंवा सिल्क थ्रेडचाही वापर करू शकता. तर इथं मी फुलांसाठी म्हणून मोतीचे जे ड्रॉप बीट्स असतात ते घेतलेले आहेत. इथं मी 2 साईडला आणि मध्ये एक असं हे करून एक फूल तयार केलेलं आहे, त्यामुळे याला लुक छान येणार आहे. आणि याच कलरचे याच टाईपचे ड्रॉप बीट्स मी गोल्डन घेतलेले आहेत, सेम साईजचे, एक मोती आणि एक गोल्डन, कारण कस्टमरला थोडं गोल्डनही त्यामध्ये पाहिजे होतं, कारण काठ जे आहेत स्लीवचे ते पार्ट 2मध्ये आपल्याला बघायला मिळेल. हा पार्ट 1 आहे, नेकची डिझाईन आहे. पार्ट 2मध्ये आपण स्लीवची डिझाईन घेऊन येणार आहे. स्लीवची डिझाईन खूप ब्रायडल आहे, अगदी सोपी डिझाईन ब्रायडल कशी करायची ती मी स्लीव्सच्या भागात दाखवणार आहे. तर पार्ट 2 ही बघायला विसरू नका. स्लीव्सला गोल्डन काठ आहेत त्यामुळे इथं गोल्डनही थोडं यूज करायचं होतं, म्हणून मी इथं मोतीच्या ठिकाणी गोल्डन बीट्स घेतलेले आहेत सेम साईजचे, त्यामुळं जे गोल्डन लुक आहे ब्लाऊजला ते येणार आहे.
तर इथं मोतीचं डिझाईन आपलं पूर्ण करून झालेलं आहे. हीच डिझाईन आपल्याला कंटिन्यू पूर्ण नेकला करायची आहे. खूप सुंदर अशी तयार झाल्यानंतर ही डिझाईन दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. यातलेच या फुलांचे बुट्टे मी साईडलाही केलेले आहेत पूर्ण ब्लाऊजमध्ये. तर आपल्या लक्षात आलं असेल की हे बुट्टा मी कशा टाईप केलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी सिल्क थ्रेडचे बुट्टेही करू शकता, बीट्सचे बुट्टे करू शकता, टिकली वापरूनही बुट्टे करू शकता. खूप डिझाईन्स असतात, कोणत्याही आपल्या आयडियानुसार तुम्ही इथं बुट्टा वर्क करू शकता. इथे मी जी निडल वापरलेली आहे ती 10 नंबरची निडल वापरलेली आहे. तर इथं बुट्ट्यासाठी म्हणून मी जे आपण फूल केलेलं आहे बॉर्डरला तेच फूल इथं टाकलेलं आहे. एक मोती आणखी एक गोल्डन बीट्स असं इथं मी कॉम्बिनेशन केलं आहे, कारण बॉर्डरला जे आपण डिझाईन केलेलं आहे त्याला मॅच व्हावं म्हणून. इथं आपल्याला एंड not करून घ्यायचं आहे. तर पार्ट 2 ही बघायला विसरू नका. स्लीवची डिझाईन खूप सुंदर आहे. स्लीवची डिझाईन पूर्ण ब्रायडल येणार आहे, पूर्ण वर्क केलेली फुल वर्क येणार आहे. तर पार्ट 2 बघायला विसरू नका. पार्ट 1 कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी सिम्पल डिझाईन आहे पण दिसायला खूप सुंदर आहे. तुम्ही कस्टमरलाही करून देऊ शकता. बिगिनर असाल तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने ही डिझाईन करू शकता. खूप सुंदर असं वर्क झालेलं आहे, ब्रायडल लुक आलेला आहे. शिवल्यानंतर आणखी ब्लाऊज छान दिसणार आहे. तर पार्ट 2 बघायला विसरू नका. स्लीवच्या डिझाईनचं, त्यामध्ये हँगिंग कसे बीट्स कसे लावायचे तेही मी दाखवणार आहे.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कारण खूप जणांना उपयोगाला येऊ शकतो हा व्हिडिओ. आणखी व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर. कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. आणखी आपल्याला कोणती डिझाईन हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, तो व्हिडिओ मी बनवून देण्याचा प्रयत्न करेन. तर 3D 5D work ही